नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथील एका सराईत गुंडाने शाळेतून घरी जाणाऱ्या शाळकरी मुलीचा लैंगिक छळ केलाय. पीडित मुलगी शाळेतून घरी जात असताना नराधम आरोपीनं तिचा रस्ता अडवला. यानंतर त्याने मुलीवर जबरदस्ती करत तिचा लैंगिक छळ केला. यावेळी पीडित मुलीची मोठी बहीण आपल्या बहिणीच्या मदतीसाठी आली. यावेळी आरोपीनं तिच्याशी देखील दमदाटी केली आहे. या प्रकरणी हिमायतनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. धम्मपाल येरेकर असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. तो सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. धक्कादायक बाब म्हणजे 8 दिवसांपूर्वी धम्मपाल धेरेकर याच्या विरोधात एक विनयभंगाची तक्रार दाखल झाली होती. 24 फेब्रुवारीला त्याने एका महिलेच्या घरात घुसून तिचा विनयभंग केला होता. त्याने संबंधित महिलेला जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. या प्रकरणी पीडितेनं तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी आरोपीला समज देऊन त्याला सोडून दिलं होतं. हा प्रकार ताजा असतानाच आता आरोपीनं एका शाळकरी मुलीचा लैंगिक छळ केलाय. घटनेच्या दिवशी सोमवारी सायंकाळी दुसरीत शिकणारी 8 वर्षीय पीडित मुलगी शाळा सुटल्यानंतर आपल्या घरी चालली होती. यावेळी नराधम आरोपीनं तिचा रस्ता अडवला. त्याने पीडितेचा लैंगिक छळ करायला सुरुवात केली. यावेळी पीडित मुलगी घाबरली. तिने आरडाओरडा सुरू केला. मुलीचा आरडाओरडा ऐकून पीडितेची मोठी बहीण घटनास्थळी धावत आली. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर पीडित मुलीच्या आईनं मंगळवारी हिमायतनगर पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दाखल केली. पोलिसांनी पोक्सोसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपी एरेकरला बेड्या ठोकल्या आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.